तुषार ट्रेनमधला जनरल डब्याच्या सीटवर बसून झोपला होता. गाडी एका स्टेशनला थांबली आणि पुन्हा सुरू झाली आणि अचानक त्याची नजर घटस्फोट दिलेल्या आपल्या बायकोवर म्हणजेच मेघावर पडली. त्याला कळलेच नाही की ती त्याच्या समोरच्या सीटवर कधी येऊन बसली. चक्क चार वर्षानंतर आज तिला पाहत होतो. ती खूप बारीक झाली होती. तिने कोणती तरी जुनी आणि स्वस्तवाली साडी नेसली होती. न कपाळावर टिकली न गळ्यात मंगळसूत्र. याचा अर्थ असा होता तिने अजूनही दुसरं लग्न केलं नव्हतं. ती अजूनही माझ्यासारखी एकटीच आहे का? तुषार तिच्याबद्दल असा विचार करत होता की तुषार तिच्याबद्दल असा विचार करत होता की तेवढ्यात मेघाची नजर त्याच्यावर पडली. नजरानजर होताच तुषारने आपली नजर लगेच दुसरीकडे वळवली. मग माहिती नाही तुषारच्या मनात काय आलं की तो आपल्या सीटवरून उठला आणि मेघाच्या जवळ असलेल्या एका मुलाच्या सीटवर जाऊन बसला आणि त्या मुलाला आपल्या सीटवर बसायला सांगितले. तो मुलगाही तुषारच्या सीटवर बसण्यासाठी निघून गेला. तेव्हा तुषारने मेघाला विचारले, कशी आहेस मेघा? मेघाने एक नजर तुषारवर टाकली आणि खिडकीकडे तोंड करून म्हणाली की मी बरी आहे आणि तू? तुषार म्हणाला की मी सुद्धा बरा आहे आणि पुण्याला जात आहे. दिवाळी असल्याकारणाने रिझर्वेशन सीट मिळाली नाही, त्यामुळे जनरल डब्यात यावे लागले. तू कुठे जात आहेस? मेघा म्हणाली की मी सुद्धा पुण्याला जात आहे. आजकाल आई तिथे माझ्या मोठ्या भावाकडे राहत आहे. तिची तब्येत काही दिवसापासून बरी नाही म्हणून दोघांमध्ये शांतता होती. मग तुषार म्हणाला, मेघा एक विचारू का? मेघाने डोळ्यांनीच विचारले, काय? तुषारने संकोचपणे विचारले की तू अजूनपर्यंत लग्न का नाही केलंस? ती काहीच बोलली नाही. मग तुषारनेही पुन्हा काही विचारले नाही. मग मेघाने विचारले, तू केलेस का लग्न? तुषारने काहीच न बोलता नकारार्थी मान हलवली. मग पुन्हा बराच वेळ दोघांमध्ये शांतता होती. जणू काही दोघेही एकमेकांना पारखत होते. तेवढ्यात डब्यात चहा विकणारा आला होता. तुषारने मेघाला विचारले की चहा पिणार का? मेघाने नाही म्हणून मान हलवली. तेव्हा तुषारने रिक्वेस्ट करत पुन्हा विचारले, थोडा चहा पी ना यार, तुझ्यासोबत मी सुद्धा थोडा चहा घेईल. मला माहिती आहे की तुझी सर्वात मोठी कमजोरी चहा आहे. ती जरा हसली तेव्हा तुषारला जाणवले की ती तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. पाच वर्ष तो तिच्यासोबत राहिला होता. जेव्हा ती स्वतःच्या अश्रूवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असायची तेव्हा ती नेहमी अशीच हसायची. तुषार मुद्दाम दुसरीकडे पाहू लागला म्हणून लगेच मेघाने आपले अश्रू पुसले. मग ती नॉर्मल होऊन म्हणाली की एका अटीवर चहा घेईन. तुषारने विचारले की बोल, काय अट आहे? मेघा म्हणाली की पैसे मी देईन. तुषार काहीच बोलला नाही. मग मेघाने दोन चहा विकत घेतल्या आणि एक चहा तुषारला देत बोलली की आता मीही कमावू लागले आहे. एका प्रायव्हेट शाळेत शिकवायला जाते मी. महिन्याला दहा हजार रुपये मिळतात. चहा पीत तुषार म्हणाला की घटस्फोटाच्या वेळी कोर्टाच्या आदेशानुसार मी तुला तीस लाख रुपये दे देत तर होतो. जर घेतले असते तर स्वतःची शाळा सुरू केली असतीस. पण तू खूप स्वाभिमानी आहेस. या जमान्यात पैसाविना काहीच होत नाही. मेघा हसतच म्हणाले की जर मी पैसे घेतले असते तर स्वतःच्या नजरेत पडले असते. शिवाय माझ्या मनाला काय उत्तर दिलं असतं? माझ्या मनाने रोज मला प्रश्न विचारला असता की ज्याला सोडून आली आहेस त्याच्याच आधारावर जगत आहेस. तुषार म्हणाले की तू खरंच खूप चांगली आहेस, मनाने स्वच्छ आणि निरागस आहेस. हे सर्व तुझ्यासोबत घटस्फोट घेतल्यानंतर मला कळलं. तू विश्वास ठेवणार नाहीस, पण मी खरंच खूप बदललो आहे. मी सर्व व्यसन सोडले आहे. चिडचिड अजिबात करत नाही आता. मी कुणालाही कमी लेखण्याचा प्रयत्न देखील करत नाही. ज्याच्याबद्दल तुला खूप वाईट वाटायचं त्या सर्व वाईट सवयी मी सोडल्या आहेत. मेघा उदास होत म्हणाली की आता याचा काय उपयोग? जेव्हा मी नकार द्यायची तेव्हा तर तू माझी एकही गोष्ट कधी ऐकून घेतली नाहीस. तुझ्यामुळे प्रत्येक वेळी मी टेन्शनमध्ये असायची. याच कारणांमुळे माझा दोनदा गर्भपातही झाला. नाहीतर आज माझी ही दोन मुले असती. बोलता बोलता मेघा रडू लागली. मुलाचा विषय निघाला तेव्हा तुषारचेही डोळे भरून आले, पण तो एक पुरुष होता, त्यामुळे अश्रूंना बाहेर वाट दाखवण्याआधीच पिऊन गेला आणि म्हणाला की कधी कधी वाटतं की मी खूप वाईट माणूस आहे. मी कधीच नात्याचा सन्मान केला नाही. त्याची शिक्षा मला आजही भोगावी लागत आहे. आता जर आईसुद्धा सोडून गेली आहे. आई गेल्याचं ऐकून मेघालाही खूप दुःख झाले आणि ती म्हणाली की आईची तब्येत तर चांगली होती, मग अचानक आईंना काय झालं? पण आता मात्र तुषारला त्याच्या भावनांवर आवर घालता आली नाही आणि तो भावनेच्या भरात आपले अश्रू थांबवू शकला नाही आणि म्हणाला की ती प्रत्येक क्षणी तुझी आठवण काढत असायची आणि म्हणायची की माझ्या सुनेला पुन्हा आपल्या घरी घेऊन ये. मी तिला कसं समजावू की घटस्फोट झाल्यानंतर सून परत घरी येत नाही. मग दोघांमध्ये काही वेळ पुन्हा शांतता पसरली. आता पुणे स्टेशन आलं होतं. तुषारने हळूच विचारलं की पुन्हा कधी जाणार आहेस? मेघा म्हणाले की आजची रात्र इथेच थांबणार आहे. उद्या सकाळच्या ट्रेनने मी परत जाईन. इतकं बोलून ती तिथेच थांबली. तुषारही तिथेच थांबला. मग तुषारने पुन्हा विचारलं की उद्या सकाळी किती वाजता ट्रेनने परत जाणार आहेस? मेघा म्हणाले की आम्ही गरीब लोक आहोत, रिझर्वेशन करून जात नाही, जनरल डब्यात प्रवास करतो, म्हणून मिळेल त्या ट्रेनचे तिकीट घेऊन चढून जातो. इतकं बोलून ती खाली उतरली. तुषार आपली बॅग सांभाळत तिच्या मागे धावला आणि म्हणाला की जर मी रिझर्वेशनची दोन तिकीटं घेतली तरी मला माहिती आहे की तू माझ्यासोबत येणार नाहीस, पण मला तू तुझ्यासोबत प्रवास करायचा आहे. तू म्हणशील तर मी जनरल डब्यातही यायला तयार आहे. तू सांग किती वाजता इथे भेटशील? मेघा ऑटो रिक्षामध्ये बसून म्हणाली की नऊ वाजता येथे मी भेटेन. मग त्याच्या डोळ्यासमोर ऑटो रिक्षा निघून गेली. तुषार दोन दिवसांसाठी पुण्याला आला होता, पण मेघासोबत प्रवास करायचा होता म्हणून त्याने त्याचे शेड्यूल बदलले होते. त्याने शक्य होईल तितक्या लवकर आपली ऑफिसची कामे उरकली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजताच स्टेशनला पोहोचला. मेघा नऊच्या ऐवजी दहा वाजता स्टेशनवर पोहोचली आणि म्हणाले की तू अजून इथेच आहेस? मला वाटलं की तू निघून गेला असशील. मेघा खूप खुश दिसत होती. ती तुषारला म्हणाली की आई आता एकदम ठीक आहे. तुषार म्हणाला की मी तुझं तिकीट घेऊन आलो आहे, आता तीस रुपयाच्या तिकीटसाठी काही बोलू नकोस. मेघा हसतच म्हणाली की ट्रेन यायला अजून अर्धा तास बाकी आहे, चल तोपर्यंत चहा पिऊन येऊ, पैसे मी देईल, मग हिशोब बरोबर होईल. इतकं बोलून ती पुन्हा हसू लागली. तिला हसताना पाहिल्यावर तुषारची नजर तिच्या चेहऱ्यावरून हटतच नव्हती. दोघांनी मिळून चहा घेतला आणि ट्रेनही आली आणि मग पुन्हा एक नवीन प्रवास सुरू झाला. पण हा प्रवास काही खास होता. तुषार काहीतरी बोलण्यासाठी तळमळत होता, पण घाबरत होता की जर तिने नकार दिला तर. तुषार नोटीस करत होता की मेघा तिच्या मोठ्या भावाच्या घरून नवीन साडी नेसून आली होती. खिडकीतून येणाऱ्या थंड हवेच्या झोक्याने तिच्या चेहऱ्यावरील तिचे केस उडत होते. तिच्याकडे पाहून तुषार मनातल्या मनात विचार करत होता की एकेकाळी ही स्त्री माझी बायको, माझं आयुष्य, माझं सर्वस्व होती, पण मला तिला सांभाळता आली नाही. तुषारच्या मनात काय चाललंय हे मेघाने ओळखले नाही. मग अचानक मेघा म्हणाली, काय झालं आहे तुषार, तू इतका शांत शांत का बसला आहेस? मैत्रीण समजून तरी काहीतरी बोल. तुषार म्हणाले की मला तुझी मैत्री नकोय. मेघा तुषारचे हे बोलणे ऐकून शॉकच झाली. ती म्हणाली की मग माझ्यासोबत प्रवास करण्यासाठी इतका उतावळा का झाला होतास? तुषार म्हणाला की मला तू हवी आहेस आणि तेही संपूर्ण आयुष्यभरासाठी, जन्मोजन्मासाठी, माझ्यासोबत हसण्यासाठी, माझ्यासोबत रडण्यासाठी. तो हे सगळं काही इतक्या पटापट बोलला होता की मेघा फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहतच बसली. तो पुढे म्हणाला की मीच चुकीचा होतो, तुझी मी कधी कदरच केली नाही, पण तू गेल्यानंतर मला कळून चुकले आहे की मी किती चुकीचा होतो. प्लीज मला माफ कर. एवढे बोलून ती रडू लागला होता. मेघा गप्प झाली होती. ती फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती.
तुषार तिचे दोन हात पकडून रडत बोलत होता की प्लीज मला माफ कर, माझं खरंच खूप चुकलं, पण मी तुला प्रॉमिस करतो की आता यापुढे मी कधीच तुझ्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. तू जे सांगशील तसं सांगशील मी अगदी तसंच वागेन, पण प्लीज परत ये. मेघाने हळूच आपल्या डोक्यावरील साडीचा पदर थोडा मागे सरकवला आणि म्हणाली, जरा इकडे बघ. तुषारने पाहिलं तर मेघाच्या बांगेमध्ये कुंकू होते. ती म्हणाली की मला माहिती होतं तू असंच काहीतरी करणार आहेस. मी कालच विचार करून ठेवला होता की आता एकट्याने चालायचे दिवस संपले आहेत. माझा जीवनसाथी परत आला आहे. आता इथून पुढील प्रवास त्याच्यासोबतच करायचा आहे. थकली आहे रे मी एकट्याने चालता चालता बोलता बोलता. ती विचित्र मुद्रा अवस्थेत हसत होती. तुषार म्हणाला, मला माहिती आहे, जेव्हा तुझं मन भरून येतो तेव्हा तू अशीच हसतेस. आज नको थांबू, अश्रूंना वाहून जाऊ दे, तुझं मन हलकं होऊन जाईल. इतकं ऐकताच मेघाचा बांध फुटला आणि ती जोरजोरात रडू लागली. पूर्ण डब्यातील लोक त्यांनाच पाहू लागले होते, पण आज मेघाने लोकांची पर्वा केली नाही. ती तुषारच्या खांद्यावर डोकं टेकून रडू लागली होती. काही वेळाने मेघाचं गाव आलं होतं. गाडी काही वेळ थांबली आणि मग निघाली. मेघाला आता तिथे उतरायचं नव्हतं. तिच्या आयुष्याने पुन्हा एक नवीन वळण घेतलं होतं. आता तिचं ठिकाण माहेर नाही तर नवऱ्याचं घर होतं, जे कितीतरी वर्षांपासून तिची परत येण्याची वाट पाहत होते. ती अजूनही तुषारच्या खांद्यावर डोके ठेवूनच होती. डोळे बंद करून मंद स्मित हास्य गालावर उमटत होते, जसे काही एका लहान मुलासारखं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया एक नवीन कथेसोबत. धन्यवाद.